मौजे चंदूर येथे खासदार धैर्यशील माने यांची गाडी ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी अडवली. हातकणंगले तालुक्यातील मौजे चंदूर येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंती व जागतिक महिला दिनानिमित्त खासदार धैर्यशील माने प्रेमी यांच्या वतीने आधार कार्ड सर्व कामासंबंधित शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते ठेवण्यात आले होते. या कार्यक्रमाला खासदार धैर्यशील माने मौजे चंदूर येथे आले असता चंदूरमधील ठाकरे गटाचे कार्यकर्ते यांनी खासदार धैर्यशील माने यांची गाडी अडवली व उद्धव ठाकरे यांच्याशी गद्दारी का केली असा जाब विचारला असता स्वतः खासदार धैर्यशील माने गाडीतून खाली उतरले व समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण संतप्त ठाकरे गटाचा रोष पाहता पोलिसांनी हस्तक्षेप करून धैर्यशील माने यांना गाडीमध्ये बसण्यास सांगितले व ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना बाजूला जाण्यास सांगितले व धैर्यशील माने यांची गाडी तिथून पुढे घेऊन गेले. यावेळी ठाकरे गट व शिवसेना शिंदे गट यांच्यात बाचाबाची झाली. सत्या साक्षर न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी सतीश माने.
श्रीमान उद्धव साहेब ठाकरे यांचा, श्रीमान उद्धव साहेब ठाकरे यांचा, शिवसेना पक्षप्रमुख श्रीमान उद्धव साहेब ठाकरे यांचा. भैरून दे, भैरून दे. दोन हजार सहाला तुमचं पहिलं भाषण मी सरस्वती हायस्कूलमध्ये ऐकलोय, तेव्हापासून मी तुमचा फॅन आहे. मग तुम्ही सहा सहा महिन्यासाठी शिवसेनेत काय हेरगिरी करायला आलता काय? हेरगिरी करायला आलता काय सहा महिन्यासाठी? का आलता तुम्ही? सरस्वती हायस्कूलमध्ये शिकलेला पट्टा आहे नाही. सरस्वती हायस्कूलमध्ये.